हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, आज आपण बाराखडी शिकणार आहोत. तर इथे आपण स्वर लिहून दिलेले आहेत. तर बघा, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम आणि आहा. तर बघा, या स्वरांच्या साहाय्याने आपण काय करणार आहोत, ही जी च ची बाराखडी आहे त्या च च्या बाराखडीला हे स्वर आपण जोडणार आहोत. तर बघा, पहिलं अक्षर आहे आपलं च. तर च चं स्पेलिंग बनतं C H A, C H A बरोबर च. मग आता च ला काय झाला, काना लागला. तर मग काय करायचं, सी एच डबल ए हे झालं चा. त्यानंतर बघा, चला पहिली विलांटी ची. तर मग काय करायचं, सी एच पहिल्या विलांटीचा काय बनतो, आय बनतो, म्हणजेच सी एच आय ची. त्यानंतर बघा दुसरी विलांटी, तर दुसऱ्या विलांटीचा बनतो डबल ई. मग काय, C H double E, C H double E बरोबर ची. त्यानंतर बघा सु, चला पहिला उकार चू. तर मग पहिल्या उकाराचा काय बनतो, यू, म्हणजे सी एच यू. त्यानंतर बघा चला दुसरा उकार चू, सी एच डबल ओ चू. त्यानंतर बघा सी एच च आणि त्याला एक मात्रा चे. त्यानंतर आहे सी एच च चई, चई म्हणजेच का ऐ, तर मग सी एच ए आय चो. मग सी एच ओ चा काय बनतो, ओ बनतो. ठीक आहे, सी एच ए चौ, ए यू म्हणजेच औ, सी एच ए यू. त्यानंतर बघा चम, सी एच ए एम चम आणि सी एच ए एन चन. हे आपण शब्दानुसार चम आणि चन घेत असतो अनुस्वार. तर बघा त्यानंतर आहे चहा, तर सी एच ए एच बरोबर चहा. त्यानंतर आता छचं स्पेलिंग, चचं स्पेलिंग बनतं सी एच. त्यानंतर आपल्याला काय करायचं, छचं स्पेलिंग बनणार. तर छ हा उच्चार छ च मध्ये छ मध्ये बघा च आणि ह असा उच्चार होतो, बरोबर? म्हणून काय सी एच आणि ह म्हणजेच एच, सी डबल एच बरोबर छ. आता छ छाच स्पेलिंग बनतं सी एच डबल ए छा. त्यानंतर बघा छी, सी एच पहिल्या विलांटीचा बनतो आय. त्यानंतर बघा दुसरी विलांटी C double H double E छी. त्यानंतर सी डबल एच पहिला उकार आहे म्हणून यू. त्यानंतर बघा सी डबल एच दुसरा उकार बरोबर डबल ओ छे. C H C double H E छे छै. C H A C double H A I छै. तर बघा छो, छो म्हणजेच काय C double H O, O म्हणजे काय ओ. आणि इथे बघा छौ, C H A C double H A U छौ, बरोबर. त्यानंतर छम. आता छमचं स्पेलिंग काय बनतं? सी एच ए एम छम किंवा C double H A N छन. ते शब्दांवरती डिपेंड असतं. फॉर एक्झाम्पल आता छंद आणि छम छम बघितलं. त्यानंतर बघा छहा, C double H A H हे बनलं छहाचं स्पेलिंग. तर बघा यानंतर आपण जो जे व्यंजन घेतलेलं आहे ते आहे ज आणि झ. तर आपल्याला काय करायचं, पुन्हा तेच करायचं. ही बाराखडी लिहून दिलेली आहे, म्हणजेच हे स्वर लिहून दिलेले आहेत, बरोबर. आणि हे स्वर आपल्याला या व्यंजनांना जोडायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपलं ती काय बनेल, बाराखडी बनेल. ठीक आहे. तर बघा जे, ज फॉर जे. आता जा, जे डबल ए जा. जी, ज ला पहिली विलांटी बरोबर जी, मग काय बनतं जे आय जी. त्यानंतर बघा ज ला काय आहे आता दुसरी विलांटी आहे, तर मग दुसऱ्या विलांटीचा बनतो double E, J double E G. ज ला पहिला उकार जू, तर काय बनणार जे यू जू. त्यानंतर बघा ज ला दुसरा उकार जे डबल ओ जू. त्यानंतर ज ला एक मात्रा जे, त्यानंतर दोन मात्रे ऐ म्हणजेच काय दोन मात्रे जे ए आय जे. त्यानंतर बघा जो, तर जोला ज आणि ओ, जो. बघा जौ, ए यू म्हणजेच काय? औ. तर जौ आणि जम किंवा जन, तर ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे आधी. किंवा जम आणि जहा, जम आणि जन, हे हे हा अनुस्वाराचा जो काय म्हणणार त्याला आपण व्यंजन आहे, ते कसं घ्यायचं, ते कशा ते कसं बनतं, जेव्हा आपण त्याला शब्दानुसार बनतं. फॉर एक्झाम्पल जंगल आणि जमंतर, ठीक आहे. तर बघा आणि जहा, जे ए एच जहा. त्यानंतर आता झ, आता झचा उच्चार बघा कसा बनतो. तर बघा ज आणि झ, ज आणि ज आणि ह, बघा झ, समजलं? तर बघा झ, जे एच ए हा बनला झ, J H A J H double A हा बनला झा. आता झीचं स्पेलिंग बघा कसं बनतं. झी म्हणजेच काय? E, J H I double sorry J H I Zee, बरोबर. त्यानंतर बघा जे एच दुसरी विलांटी डबल ई, त्यानंतर जे एच पहिला उकार यू, जे एच यू बरोबर झू. त्यानंतर झू, जे एच डबल ओ झू. त्यानंतर बघा झे, आता झे कसा बनतो? झे म्हणजेच काय? ए, जे एच ई झे. त्यानंतर झई, जे एच ए आय बरोबर झई. झो, जे एच ओ झो आणि झौ, जे एच ए यू झौ. आता झम, same J H A M और जे एच ए एन आणि झहा.